समजा नवरा हा नपुसक आहे, या ग्राउंडवर जर पत्नीने डायव्होर्स मागितला तर त्या पत्नीला मेंटेनन्स मिळू शकतो का? तर याच्याबाबत असे आहे हे लॉची कन्सेप्ट की नवरा हा नपुसक आहे तर नपुसकता किंवा इम्पोटन्सी हा एक डायव्होर्सचा ग्राउंड आहे, तर त्या कारणासाठी पत्नीला डायव्होर्स मिळू शकतो नवऱ्यापासून. परंतु ती समजा जर स्वतः स्वतःला मेंटेन करण्यास असमर्थ असेल तर तिला मेंटेनन्स ॲप्लिकेशन करावं लागेल की मला ह्या नवऱ्याकडून मेंटेनन्स हवा आहे, कारण मी स्वतः स्वतःला मेंटेन करण्यास असमर्थ आहे. कारण विवाह हा वैवाहिक संबंध प्रस्थापित करण्यासाठीच असतात, परंतु जर ते जे त्याचं मेन उद्देश आहे तो परिपूर्ण होत नसेल तर ती डायव्होर्स घेऊ शकते. परंतु त्याच वेळेला जर ती स्वतः स्वतः इंडिपेंडंट नसल्यामुळे ती त्या नवऱ्याकडून मेंटेनन्स मागू शकते. तर याच्यामध्ये एक केस लॉ आहे, तर त्याच्यात असं आहे की सिराज मोहम्मद खान, जान मोहम्मद खान वर्सेस हाफिज उन्निसा युनुस खान, 1981ची ही केस आहे. आणि याच्यामध्ये त्या स्त्रीला इम्पोर्टन्सी या ग्राउंडवर सुद्धा तिला डायव्होर्स मिळालेला आहे, तरीसुद्धा तिला याच्यात मेंटेनन्स दिलेला आहे. तर याचं सायटेशन आहे. तर अशा नपुसकता या ग्राउंडवर जरी डायव्होर्स मिळाला तरी पत्नीला मेंटेनन्स मिळू शकतो.